मध्ये या डोंबिली पश्चिम आणि डोंबिवलीला पूर्वेला झालेल्या या दोन घटना आहेत दुर्दैवी अशा घटना घडलेल्या आहेत पलीकडे आयुष कदम म्हणून चौदा वर्षाचा एक मुलगा देवीच्या भंडाराला जेवाला गेलेला असताना नाल्यामध्ये पडून त्याच्यावर दुर्दैवी अंत झालेला आहे तर नाल्यावरचं झाकण कोणी काढला काय कळलं त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे कारण अशा ज्या घटना होतात या अतिशय दुःखदायक घटना कारण एक चौदा वर्ष बाल भंडाऱ्यामध्ये जेवायला काय जातो नाल्यामध्ये पडतो आणि आपल्या हातून निघून जातो आणि मग ते कोणी ठेकेदार असतील महापालिकेचे अधिकारी असतील ते सखोल चौकशी करून अशा लोकांवर गुन्हे दाखल करून कारवाई झाली पाहिजे त्याचप्रमाणे डोंबुली पूर्वेमध्ये खांबारपाड्या येथे साप च्या दंशाने एक चार वर्षाची बहीर असलेली मुलगी आणि चोवीस वर्षाची अतिशय जातं लग्नही जमलं होतं ठाकूर मुलगी यांचंही या साप गावल्याने दुर्दैवी अंत झालेला आहे शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर काय उपचार झाले काही नाही उपचार झाले त्याची सखोल आपण चौकशी केलीही पाहिजे कारण दोन्ही मुली ही अशा दुःखदायक घटनेने जातात अतिशय दुःखदायक घटना आहे म्हणून सखोल चौकशी झाल्या पाहिजे जे जे त्याच्या दोषी असतील त्याच्याकडे कारवाई केली पाहिजे आणि कशामुळे झालं काय झालं का औषध पुरवठा झालेला आहे का, का नाही याचीही चौकशी केली पाहिजे कारण अतिशय दुर्दैवी असं या दोन दिवसात या डोंगोलीमध्ये दि घडलेल्या घटना आहेत आणि त्याचा निषेध करावा तेवढा पण त्याच्यावर काहीतरी आपण सुधारणाही झाली पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे तेच